नमस्कार, आज 4 सप्टेंबर बुधवार. आताच आलेल्या अपडेटनुसार मराठवाड्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. संभाजीनगर, बीड, हिंगोली आणि परभणीची तहान भागवणारे जायकवाडी धरण आता वेगाने भरलेलं आहे. मग सध्या जायकवाडी धरणात किती क्युसेकने आवक येत आहे आणि धरण किती भरलेलं आहे, पाहुयात सविस्तर माहिती आपल्या खबर महाराष्ट्राची या चॅनलच्या माध्यमातून. तर मित्रांनो, आज दुपारी आलेल्या अपडेटनुसार जायकवाडी धरण क्षेत्रात एकूण पाणीसाठा हा 96.16 TMC इतका झाला आहे. तर यामधील उपयुक्त म्हणजे जिवंत पाणीसाठा हा 70.14 TMC एवढा झालेला आहे. तर जायकवाडी धरणात 6174 क्युसेकने पाणी जमा होत आहे. कारण कालपासून राज्यात पावसानं उघडीप दिल्यामुळे पाण्याची आवक कमी झालेली आहे. यामुळे सध्याच्या अपडेटनुसार जायकवाडी धरण हे 91.74 TMC इतकं झालेलं असून पण धरण 95% भरण्या अगोदरच कोणत्याही क्षणी जायकवाडी धरणातून पाण्याचा विसर्ग केला जाईल अशी माहिती जलसंपदा विभागाने दिलेली आहे.